श्री स्वामी समर्थ. ज्यांना व्याप आहे ते लोक रडतात आणि ज्यांना व्याप नाही तेही लोक रडतात. मग सुख कशात आहे? पैसा सुख देतो का? पैसा मिळवणे कठीण, मिळाला तरी तो कायम राहील याची शाश्वती नाही. पैशाप्रमाणेच इतर सर्व वस्तूंची गोष्ट आहे. सर्व सुखी असा प्रपंचात कोण आहे? प्रत्येकाचे काही ना काहीतरी गाऱ्हाणे आहेच. प्रत्येकाला आशा वाटते की मी उद्या आजपेक्षा सुखी होईल. तो कधी पूर्ण सुखी होत नाही. त्याचे गाऱ्हाणे कधीही संपत नाही. पण जो महाराजांच्या नामात गुंतला, खरा सुखी तोच झाला. त्याचे सर्व दुःख हरण करण्याचे काम महाराज करतात. सर्व सहन करण्याची शक्ती ते आपल्या भक्तांना प्रदान करतात. म्हणून भक्तांनी महाराजांच्या नामात दंग होऊन जावे. महाराजांवर दृढ विश्वास ठेवावा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.